टोपीवाले सर्वांना माझा नमस्कार सर्व माझ्या माय माऊल्या इतकं प्रेम इतकं मला देतात तुम्ही तुमचं एक एक कटाक्ष एक नुसतं नजर तुमची ना तर मला वाटतं की एक आशीर्वाद आहे ईश्वराचा तुम्हालाही माझा कळा आणि एवढ्या संख्ये तुम्ही उपस्थित या कार्यक्रमाला पूर्ण धिंगाणा म्हणजे धिंगाणा चांगला धिंगाला ओरडा जोश जल्लोष गाणे घोषणा आहे सगळं करणारे माझे सगळे युवा बांधव मी खर तर आज आई साहेबांनी महादेवाचं सा मंदिर इथे केलंय आणि मला महादेवाच्या दर्शनाला बोलावलं मी या गडावर किती वर्ष झाले होते मी पहिल्यांदा बाबांबरोबर आले होते तेव्हा आपण विठ्ठोबा रुक्मिणीच नाही त्याच्या आधी वेगवेगळ्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती बसवली होती तेव्हा आले होते मला तो विजूबा होते तेव्हा आमच्या गाडीत कायर्या फिर्या सगळ्या घुन आले आणि आम आम्ही इथे आलो होतो आणि हे खरंय की मुंडे साहेबांनी सांगितलं की पंकजा आता हे गड तू आहे रेग्युलरली इथे यायचंय आणि तेव्हापासून एखाद दोन वर्षाचा अपवाद वगळता जेव्हा मी नाही येऊ शकले खासदार प्रीतम ताई तेव्हा आल्या तर मी नेहमी या गडासाठी आले आई साहेबांनी सांगितलं ते खरंय की त्या दिवशी काही कार्यक्रम असा आला जरा काय झालं माझ्या पीएचं झालं लग्न तो आनंद त्या लग्नाच्या गोंधळात त्यांनी एकाच टाइमला दोन कार्यक्रम दिले आणि तो कार्यक्रम होता माझ्या स्वतःच्या मंत्रालयाचा मग आमचे केंद्रीय नेते पण त्याला येणार होते सगळे अधिकारी येणार होते म्हणून मग मी काहीतरी केलं नियोजन आई साहेबांच्या म्हणजे आई साहेबांच्या मनात असेल तर नक्कीच त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि आमच्या ताई आई आशीर्वाद घेण्यासाठी खरं तर त्यांच्या काही खूप नाही आई साहेबांचो पण आम्ही त्यांना आई साहेब म्हणतो पण एक मैत्रिणीचं नातं एका कारण शेवटी तरुण अगदी वयात पंधरा सोळा वर्षी गादीवर बसल्या त्यांनी पण त्यांच्या जीवनामध्ये सतत कीर्तन करणं घसा कोरडा करून लोकांना बोलणं एवढा प्रवास करणं एवढं काही सोपं नाहीये पण मला असं वाटतं की त्यांनी आम्ही मी एकत्र काम करायला सुरुवात केली किंवा एकत्र आलो एक धागा बांधला तेव्हापासून त्याही मोठ्या होत गेल्या मीही मोठी होत गेले आणि गडही मोठा होत गेला हे किती पुण्य आहे खरं सांगते की जीवनामध्ये कुठल्याही गडावर लोक का जातात लो, जा हो, मला माहित नाही त्या गडावर असणाऱ्या लोकसंख्येमुळे जात असतील की आपण त्या गडावर गेलो गडाच्या एखाद्या व्यक्तीला हातात घेतलं म्हणजे गड आणि सगळी लोकसंख्या किंवा सगळी येणारी पब्लिकच आपली होते असं वाटत असेल कुणाला पण माझं आहे मला पब्लिक आपली असते म्हणून गडावर जाऊ वाटत म्हणजे पब्लिक आपली करायची म्हणून जावं वाटत नाही येणारा माणूस हो आपला मी कधी काय त्या कार्यक्रमात जात नाही खूप कार्यकर्ते म्हणते त इकडे राहा एवढा सप्ता आहे तेवढा सत्य आहे म्हणजे अरे माझं काय काम आहे सप्त्यात आई साहेबाला न्या सभेला मला न्या हे गडबड होते मग सभेला आई साहेब सत्यात मी म्हणलं गडबड होईल ना ते गडबड होते त्यामुळे राजकारणामध्ये आणि धर्मकारणामध्ये एकमेकांबरोबर त्यांचं नातं तर असलंच पाहिजे पण तेवढीच विरक्ती देखील असली पाहिजे राजकारणात काम करणाऱ्या माणसांनी धर्मात हस्तक्षेप करू नये आणि धर्मामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींनी राजकारणापासून वैराग्य धारण केल्याशिवाय तो सत्तेवर विराजमान होऊ शकत नाही आपल्याला अगदी शिवाजी महाराजांपासून आतापर्यंत आहे की दरवेळी राजसत्ता आणि धर्मसत्ता ही हातात हात घालून चालत असते आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं बघा एवढा जग बघायला जग एवढा मोठा महाकुंभ होतोय आमचे योगी तिथले जे आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं बघा किती व्यवस्था रोज करोड लोक येत आहेत जर पहिले लोक धर्माचं काम करणारे जात होते त्यांच्या पाया पडायला आजूबाजूचे पंचक्रोशीतले जातात आता या बीड जिल्ह्यातलेच पंचवीस पन्नास हजार लोक कुंभात जाऊन मृत्यू मारून आले असतील <laughs> म्हणजे पुढचं पाप करायला मोकळे का अरे बाबा आता एक म्हणजे बघायला गाड्या झाल्या पैसा झालाय सुविधा झाल्या खायला प्यायला सगळं रस्त्याने सगळं छान आहे पहिले कसं होतं शिदोरी बांधून जावं लागायचं बैल झुज जावं लागायचं आता तसं राहिलेलं नाहीये पाच सहा मित्र बसले पट्टी केली पेट्रोल घातलं कोणाची तरी गाडी घेतली की निघाली एवढे लोक तिथे झाले म्हणजे साधू बाकीचे लोक बघायला त्याच्या आपण व्यवस्थेमध्ये कुठेही सरकार कमी पडलं नाही कारण जे आपले मूळ आहे जे आपला विश्वास आहे ज्या संस्कारांवर आज हा देश उभा आहे त्या संस्काराने आमच्यासारखे लोक उभा आहेत संस्कार कधी सोडून चालणार नाही भगवान बाबांच्या विषयी माझ्या मनामध्ये काय कधीच शब्दात सांगू शकणार नाही भगवान बाबांच्या दर्शनासाठी मला कुठे जावं लागत नाही मी डोळे जरी बंद केले तर मला साक्षात भगवान बाबांचं सा दर्शन होतं हे माझ्या अंतर्मना त्यांच्या पवित्र स्मृती आहेत आज आम्ही काही भगवान बाबा पाहिले नाही पण भगवान बाबांच्या कहाण्या आज आपण ऐकतोय स्वतःला इतकं सत्व तत्व इतकं मोठ इतकं मोठ की स्वतःपेक्षा मोठ आज जर कुणाला म्हणलं बाबा तुझ्या हातातलं कोणाला काढून दे तुझ्या के केसातला एखाद्या गजरा कुणाला दे एखाद्या पण आपलं जीवन समाजाला देणं एवढं सोपं नाही आणि त्या समाजाने खोटे आरोप केल्यानंतर स्वतःला एवढी कडवी शिक्षा ज्यांनी करून घेतली स्वतःच सत्व सिद्ध करण्यासाठी त्या भगवान बाबांचे दर्शन हे खरंच डोळे मिटून ज्याला ज्याच्या मनात पाप नाही ज्याला मनामध्ये कुठल्याही प्रकारचा ज्याच्या मनामध्ये कुठलाही स्वार्थ नाही त्यालाच होता ना नाही तर भगवान मूर्ती तरी गच्च धरून बसले मनामध्ये पापी विचारायचा काही उपयोग होणार नाही तसाच आमच्या मिराबाई आई साहेब मी पाहिलं नाही कधी पण ताई तुमच्या रूपाने आम्ही त्या कशा असतील याचा विचार सुद्धा करू शकतो अशा प्रकारचं काम आपल्याला आता आधुनिक आहे वाचता येतं लिहिता येतं बोलता येतं चुनचुनीत हुशार स्त्री असेल तर ती कुठेही चमकत असते ती चमकत असली की मग कुणाला आवडू नाही तर नाही आवडू ती चमकायची काही राहत नाही कोंबड्याला झाकल्याने सूर्य उगवायचा राहत नाही मी इथे आले तुम्ही माझं फुलांनी स्वागत केलं मला लोक म्हणतात आरू बापरे इतकी गर्दी बरेच लोक मला म्हणतात तुम्ही पाठवता का होता ही फुलं म्हणजे असे विचारतात काही लोकांना तशी सवय असतात ना की आपण जाणार आपलेच माणसं पुढे जातील तेच सगळं करेल अशा असतात ना पद्धत असते राजकारणात सगळ्या पद्धती असतात तुम्हीच पाठवतात का फुलं कोण नेते जेसीबीचे फुलं कुठून आलं एवढं मी म्हणलं मला काहीच माहित नाही ते मी तर नेहमी ओघडते जेसीबीने फुलं टाकून आता फटाके रागवले म्हणून उघड उडवले नाही म्हणलं मी पर्यावरण मंत्री फटाक्याची वाट लावतात पर्यावरणाची पण हे फुलं एवढे वाहतात माझ्या अंगावर मला तर कसं तरी वाटतं एक एक पाकळी आहे ना मला अशी वजनदार वाटते कारण फुलं आपण असंच वाहत नाही ना कोणाच्या अंगावर फुलं आपण किती श्रद्धा असेल तरच वाहतो ना आणि तुम्ही मला हार घातला बुके दिला एवढं वाटत नाही तुम्ही माझ्या अंगावर तुम्ही फुलं टाकता प्रत्येक पाकळी टनाची होते बघा मला वाटतं की एवढ्या टन आणि मग तुमचं प्रेम तर असं आहे तर प्रेमाने माझ्या असे वळव म्हणतात पूर्ण संध्याकाळी अंगावर इकडून खेचतात तिकडून खेचतात बाया डोक्याहून हात पिडा पिडा माय माझी गोपीनाथाची ग राजी पुन्हा एक तास आजी मला म्हटली ए आली नागिन बीड जिल्ह्याची मी असं बघितलं बीड जिल्ह्याची नागिनन गोपीनाथ मला आता नागिनन वाघीनचा संबंध काय मला काही कळलं नाही पण ह्या सगळ्या त्यांच्या मनातल्या पवित्र भावना आहेत एवढं प्रेम आहे त्यांना काय करायचं तुम्ही यांना काही दिलं तरी बसत नाही रोज दोन दोन तास काही दिलं तरी कुणी एवढ्या जगात बसत नाहीत त्या पण ह्या लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर तर खूपच प्रेम करायला पण माझ्या तर आधीच लाडक्या बहिणी आहेत ना आधीच तुम्ही माझ्यावर प्रेम करता मी तुमची लाडकी बहिणी तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी आहेत थारक माझ्या माऊल्या आहेत इतकं प्रेम तुम्ही मला मंत्री झाले काय नाही झाले काय मला काहीच फरक नाही असंच तू होत होते मागच्या वेळी असेच जैसे असंच प्रेम मला तर काही फरक करत नाही प्रेमात पण कर्तव्यात आणि अधिकारात फरक आहे आणि तो तुमच्यासाठी आहे पाच वर्ष तुम्ही एवढंच प्रेम केलं कमी केलं का मला उलट जास्तच केलं मी मंत्री नव्हते आमदार नव्हते खासदार नव्हते पण मी प्रेम तुमचं घेऊ शकते पण त्या प्रेमाच्या बदल्यात तुम्हाला विकास देऊ शकते न्याय देऊ शकते हे केवळ मी आता सत्य स्थापन झाल्या म्हणून मी करू शकते <laughs> मला असं माझं गणित आयुष्यामध्ये मा तीनशे पासष्ट दिवस एका वर्षात असतात तीनशे पासष्ट दिवस गुणिले पाच किती असतात एका पाच वर्षामध्ये गुणाकार करा बर करा पटकन फोनवर तुम्हाला तर अभ्यास करायची गरज पण नाही किती होतात अठराशे पंचवीस दिवस आहेत माझ्याकडे सत्तेचे आता त्या अठराशे पंचवीस दिवसामध्ये समजा दोनशे पंचवीस दिवस तर असेच जाते आता जाते घरचं काही काम असतं बाहेरचं काही काम असतं एखादा सप्ताह असतो एखादा असा कार्यक्रम असतो उरलेले जे दिवस आहेत सोळाशे त्या सोळाशे दिवसामध्ये मग रविवार रविवार सगळे घेतले प्रत्येक दिवस पंकजा गोपीनाथ मुंडे जेव्हा पालकमंत्री झाली होती पहिल्यांदा बीड जिल्ह्याची या राज्याचे मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले होते तेव्हा मी सांगितलं ते होतं की प्रत्येक दिवस या जिल्ह्याला मी तेव्हा दहा तरी किमान निधी आणि विकास दिला आता मी कसं आता म्हणू शकते का नाही माहीत कारण त्यांनी सांगितलं मी जे बोलते ते करते आता मी आहे पर्यावरण मंत्री मी आहे पशुसंवर्धन मंत्री मी ग्रामविकास असताना वेगळी परिस्थिती होती पण आज काय सांगते माझ्या सोळाशे दिवसामधल्या प्रत्येक दिवसामध्ये केवळ बीड जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राच्या काना कोपऱ्याला वाटेल की बाबा ह्या खात्यातना आम्हाला न्याय व्हायला असं काम मी क्षणोक्षणी आहे आणि त्याच बदलाय मी पूर्ण केल्याशिवाय बीड तर माझाच आहे बीड मध्ये आता आष्टीत जास्त प्रेम करावं लागेल मला आता काय ती पल्ली तिकडे राष्ट्रवादीला गेला आता हे भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे मला जर जास्त काकांवर प्रेम करावं लागेल काय तर सारखं मला यावं लागेल चालेल ना देताल ना भाकरी भाजी काही फक्त धिंगाला करू नका काम करू द्या फोटो सेल्फी हाय धक्का बुक्की काही करायची नाही आणि बा तुम्ही लोक का तर कार्यकर्ते सगळीकडे येतात पण आता ह्या बाया माऊल्या येऊ शकतात का कुठं सगळीकडे मग ह्याच या कार्यक्रमाला तर त्यांना समोर येते जाणार त्यांना बघू त्यांना काही नसते कुंकू लावायचे बघायचे असं माया करायची पद उतरवायचं हेच करायचं दुसरं काय तर मी लक्ष देणार प्रत्येक कामात लक्ष देणार ह्याचा अर्थ तुम्हाला जसं घ्यायचं तसं घेऊ ना आता निमंत्रण तुम्हाला वाटतं काही नाही आता पुन्हा सत्यच करत बसते आता मी पुन्हा तेच हे जस सगळ्यांना मी एवढी रामकथा सांगते पुन्हा सीता कोण होते अरे बाबांना मी म्हणायले काम करू द्या काम करून द्या कामाला येणार एवढ्या उद्घाटनाला येणार आणि मी या बीड जिल्ह्याला जसे पहिले पाच वर्ष सुखाने तुम्ही काम केलं आता मी संपर्क मंत्री आहे आणि पालकमंत्री अजितदादा आहे आता या असलं कॉम्बिनेशन पण पुन्हा मिळणार नाही ना की अजितदादा स्वतः पालकमंत्री म्हणून आहेत त्यांनी अर्थमंत्री देखील आहेत आणि पुन्हा मी आहे फक्त त्यांना आणि मला दोघांनाही तुम्हाला चांगलं काम दाखवावं लागेल शिस्तीनी काम दाखवावं लागेल तिकडे शिस्त आहे आता मलाही शिस्त आहे पण तुमचे करते मी आहे ना पण ते शिस्तीने आणि काम करून दाखवलं तर काम भरपूर आपल्याला करता येईल आणि त्यामुळे तुम्ही सगळेजण आश्वस्त राहा तुमच्यासाठी क्षण क्षण खोटं काम तर आपल्याला जमतच कधीच जमत नाही माझ्याकडे कोणी अश्रू घेऊन आलं कोणी जर आले तर लगेच मी ते काम मानलं होतं मला आठवत आहे मी राजकारणात होते मी सरकारमध्ये नव्हते कारण दोन हजार चौदाला जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री झाले एवढे शिक्षकचे टोळक्याच्या टोळके माझ्याकडे यायचे रडत रडत ताई आम्ही पंधरा वर्ष झाले आम्ही त्या कुठं गावात आहे काही फळी लावून नदीवर फळ्याला फळ्या जोडून आम्ही त्याच्याहून चालत शिक्षक शिकवायला जातो काही माझी बायको विदर्भात आहे काही मी कोकणात आहे काही माझा डिवोर्स आहे काही माझी लेखरेख ते काही ना काही ना काही रोज म्हणजे का बाबा तुम्हाला मिळत नाही म्हणत एक असा पहिले असा एक प्रयोग होता की विशेष उल्लेख असा केल्याशिवाय शिक्षकाची बदली व्हायची नाही आणि त्या शिक्षकाची एवढी मिळवणूक व्हायची ते त्या शिक्षकांच्या तोंडून मला जेव्हा कळलं बारा लाख पंधरा लाख वीस लाख बिचारे कुठून आलेले होते गरीब शिक्षक त्याची परिस्थिती व्हायची आणि अशा वेळी ऑनलाईन शिक्षकांच्या बदल्या करण्याचा निर्णय हा तुमच्या लेखीने घेतला त्यांना त्या पिळवणुकीतून सोडून घेतलं ते लोक आता मग पेढे घेऊन बघा मला एकदा काम झाल्यावर पुन्हा सत्कार पेढे साडी काही काय लागत नाही तुम्ही फक्त काम झाल्यावर जिथे आहे तिथून आशीर्वाद आहे त्या लोकांच्या बदल्या इतक्या अनधिकृत झाल्या जेवढ्या जागा बीड जिल्ह्यात नव्हत्या तेव्हा मी आमदार नव्हते माझी सरकार नव्हतं तेव्हा एवढ्या जागा नव्हत्या तेव्हाच्या अधिकाऱ्याला सस्पेंड करावं लागलं माझं सरकार नव्हतं जिल्हा परिषदचा अध्यक्ष माझा नव्हता शिक्षण सभापती मी नव्हते तर त्या बिचाऱ्या लोकांना आणलं तर जागा नाही जागा त्यांच्या निर्माण करून तीस चाळीस शिक्षकांना इतर ठिकाणी अकॉमोडेट करून त्या बिचाऱ्यांनी तिकडेही गेले इकडे गेले अशी त्यांची परिस्थिती निर्माण झाली आणि ते माझ्याकडे आले अश्रू हो नयनानी अक्षरशः त्यांना चहा पाजवला आणि माझे पोळे खो हो घातले आणि मी काम केलेलं आहे कुणाची गोपीनाथ मुंडे कशी जाते तुम्ही मला दिला अहिल्या देवींचा फोटो जिजाऊंचा फोटो तुम्ही मला दिलाय झाशीच्या राणीचा फोटो कशी जाते मग मी जर सगळ्या गोष्टी कुठल्याही बाजूनी नाही आपल्या असताना सुद्धा आपल्या तत्वावर माणूस जगत असतो जेव्हा आपल्याला काही खायला मिळत नाही तेव्हा आपलं तत्व हा आपला आहार असतो तप तप आपल्या आपल्यासाठी जे आपण केलेलं असतं ते आपल्यासाठी आशीर्वाद असतो आणि त्या पद्धतीने मी काम करते करत राहीन आता आई साहेब म्हणल्या की ताई आम्ही तुमचे तुमच्यावर प्रेम करणार जोपर्यंत तुम्ही प्रेम करणार आई साहेब तोपर्यंत आम्ही प्रेम घेणार okay. जोपर्यंत तुम्ही बोलावणार तोपर्यंत आम्ही येणार आता कसं झालंय की अनुभव अनुभवामुळे भीती वाटते अनुभवामुळे वाटतं की बाबा दृष्ट लागू नये एवढ्या प्रेमाला कारण अशी लागते पुन्हा आणि मग लोक काय करतात काहीतरी वेगळा विचार करतात काहीतरी वेगळ्या गोष्ट धरायचा प्रयत्न करतात आणि ते त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो माझं म्हणणं नाही तुम्ही कोणालाही बोलवा गडावर कोणालाही बोलवा काहीही या गडाच्या बाबत विकासासाठी मी तुमच्या पाठीमागे फक्त मी या गडाची भाविक म्हणून इथे काम करेन या गडाच्या कोणत्याही आता हे माणसं मला जमत नाहीत का बाहेर नाही जमत असं नाही ना इथं माणसाला जमायच्यासाठी मी आलेल नाही इथं माणसं थोडी का होईना माझी वाट बघतात हृदयातून म्हणून मी आले आणि त्यामुळे जेव्हा मी रात्रीतून ठरवलं की सावरगावला मला मेळावा घ्यायचा आहे जेव्हा मी रात्रीतून ठरवलं की भगवान निर्माण करायचा आहे लाखो लोक त्या निर्णयाला समर्थन करण्यासाठी आले कारण लोकांच्या मनातलं बोलले लोकांना पाहिजे ते जोपर्यंत लोक सांगतील तोपर्यंत काम करीत जोपर्यंत लोक सांगतील तोपर्यंत राबी जोपर्यंत लोक म्हणतील आम्हाला ताई पाहिजे तोपर्यंत मी असेल ज्या दिवशी लोक म्हणतील नाही त्या दिवशी स्वाभिमानाने तुमची ताई घरी बसेल आमच्या घरच्या गादीवर असं काम आपण करू पण मला माहिती आहे की लोक कसं कधी म्हणणार नाही तसं काम तुमच्याकडून होणार काय तुम्हाला वाटतं का ताईचं नाव घेताना काही वाईट वाटतं का काय अरे बापरे राजकारणातल्या माणसाचं हो नाव नको असं वाटतंय का तुमच्या लेकरांना सांगताना काय एक तर माणूस नाही मला मला भेटला ती मुलगीला बघून माझ्या मुलीला आहे बघा ताई माझी मुलगी आहे तिला पंकजातही व्हायचंय जर मुलीला पंकजातही व्हायचंय असं वाटत असेल तर माझ्यासाठी ह्याच्यापेक्षा मोठं पारितोषिक आणि एवढा मोठा मुकुट कशाचाच नाही ज्या वंचित पीडित समाजात जन्मले मी वंचित नाही पीडित नाही कारण माझा जन्म गोपीनाथ मुंडेच्या घरी पण माझ्या बापाने बिना चपल्याचं शाळा गेलाय माझ्या बापानी जीवनामध्ये दुःख बघलंय माझ्या बापाने जीवनामध्ये बघितलंय की काय कष्ट असते ते कष्ट मला माहिती आहेत त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे आणि माझे कष्ट करणाऱ्या सगळ्या लोकांविषयी आता लोक लगेच म्हणतील हा ताई मंत्री झाल्या आताही म्हणला महेंद्र ऊस तोडायचं बंद होणार आता मुंडे साहेब हे मंत्री होते ऊस तोडण्याचं बंद झालं ना का नाही झालं मी बनणार ना नाही अशा गप्पा आणणार नाही ऊस तोडायचं बंद नाही होणार ना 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 पण ताईने किती टक्के वाढ दिली किती हे तर होईल ऊस तोडा पुढच्या पिढीचं बंद होईल ना आता जे तोडायले त्यांनी तोडू नये असं मला वाटतंय पण ते बंद होईल त्यासाठी तेवढे रोजगार द्यावे लागतील तेवढं संरक्षण द्यावं लागेल आणि ते करण्यासाठी जो काय द्यायचा आहे तो काय द्यावा लागेल पण ऊस तोड कामगारांच्या लेकरासाठी तुमची ही पंकजा नेहमी त्यांचा ऊस तोडण्याच्या कष्ट कमी करण्यासाठी त्यांच्या कोयत्याला जास्त धार देण्यासाठी त्याच्या मान देण्यासाठी त्याला जास्त मजुरी त्यांना जास्त मानधन देण्यासाठी ही पंकजा उभी आहे आता मी कोयताला धार म्हणलं की कुणी लावणारे काही लावते काही लावत नाही रे बाबांना कोयताला धार हा एक वाक्प्रचार आहे हा एक शब्द आहे ही एक भावना आहे लगेच पंजाला काही म्हणलं कोयते घासून ठेवा अरे ह्याच्यासाठी म्हणले होते कोयते घासून ठेवा पण तोडायला जाऊ नका मतदान करून जा हाय काय ह्या लोक लोक कोयते म्हणला बाबा हाय का मी गुंड म्हणजे गुंड गुंडाला गुंड आहे ते घाबरत नाही कोणा गुंडाला गुंड आहे बंडाला आहे पण गरीब माणसाकडे माझी बघण्याची नजर पिलाकडे पक्षाची बघण्याची नजर आहे तशीच नजर आहे आकाशी चित्त चित्त। जरी मी जरी पालकमंत्री मी तेवढंच प्रेम करते एवढंच लोक प्रेम करायचं तिथे असलाच निघायला करायचं सगळीकडे लोक प्रेम करत आहेत पण शेवटी ज्या भूमीत माझा जन्म झाला आहे जिथून माझं कर्मभूमी आहे त्याच्याकडे माझं नेहमी बारीक लक्ष असणार आहे त्यामुळे हे काही असल्या बातम्यांवर तुम्ही जाऊ नका काही वाईट बातमी आली की लगेच होत आहे असं म्हणले आता काल कोणतरी एक नेता म्हणला मला की ताई साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात बघा देशपांडे काका आता हे देशपांडे हे पण प्रेम करतात ना काय काय आहे का तसं ते म्हणे साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात म्हणे की एक त्यांच्यावर हो, प्रेम करणारे लोक जर मोजले तर एक पक्ष तयार होईल त्याला मी उत्तर देताना म्हणलं हो साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात त्यांनी मोजले तर एक पक्ष तयार होईल झालाच आहे ना भाजप अशा अर्थाने मी बोलले ज्या पक्षात जीवनाचा प्रत्येक क्षण घातला ज्या कमळामध्ये शेवटचा विशावा घेतला त्या माझ्या बापाविषयी मी असं लगेच एका चॅनलो पंकजा ताई म्हणलं एक पक्ष स्थापन करणं आता मी काय वेळी त्या चॅनलला पण काही कळत नाही अरे कसं स्थापन करीन दिल्लीत मोदी आहे तिथे देवेंद्रजीत वर सत्ता खाली सत्ता मी मंत्री आहे तुम्ही कशामुळे हे करेन तुम्हाला नसा कळत पण मला राजकारण कळतंय ना माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात आहे ना ते राजकारण म्हणजे ज्याचा अर्थ तुम्ही घेता ते नाही राज जे राजाला शोभेल असं काम करणं म्हणजे राजकारण आहे असं नाही की आपलं स्वतःच बघायचं आज याला चांगलं म्हणायचं उद्या त्याला चांगलं म्हणायचं आज ह्याच्याबरोबर फोटो काढायचा उद्या त्याच्याबरोबर फोटो काढायचा असं नाही रोज सगळ्या कलरचे गळ्यातले ठेवायचे आज याचं घालायचं उद्या त्याचं घालायचं घालायचं असं नाही राजकारण इथं नीतिमत्ता आहे इथे प्रेम आहे इथे विश्वास आहे आणि इथे लॉयल्टी आहे म्हणजे काय म्हणायचं त्याला जी आपण साहेबांच्या प्रती आहे एकनिष्ठता सारखं इंग्रजी बोलावं लागेल पर्यावरणात म्हणून प्रॉब्लेम झाला माझा एकनिष्ठता ही एक एक महत्वाची आहे त्या भावाने भावानी मला सांगितलं त्याच्यामुळे ताई पडल्यावर लोक आत्महत्या करतात इतकं प्रेम लोक माझ्यावर करतात आणि या प्रेमाची किंमत कशात समजू शकत नाही कशातच तुम्ही एवढ्या सोन्याच्या सोनं इतकं महाग झाले खोलीवर मोरा आणल्या आणि आई साहेबाला दिल्या त्यामुळे आत्मी कीर्तनाला जाते हजार लोक माझ्या पाय पडत काय करते मोरा कुठे जाणार कुठं मला दिलं कोणी ट्रक भरून पैसे काय करणार आहे मी त्याचं एवढी इज्जत आहे एवढं प्रेम आहे फुलं मारू मारू हातावर मिळच मिळ वन पडते एवढं काय करायचं ते पैसा आता सगळं त्या माझ्या इकडे काही नाही देवाच्या दैनी कृपा लक्ष्मी माझे वडील देवी म्हणायचे माझ्या मुली लक्ष्मी आहे माझ्या मुली आल्या तसं माझं चांगलं झालंय पंकजा जन्मली पहिल्यांदा आमदार झालो प्रीतम याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष झालो यशस्वी जन्मली विरोधी पक्षनेता झालो बरं झालं म्हणले मला मुलगी आहे मुलगा असता तर मलाच ताप झाला सांगले मुलगी आहे ते बरं झालं नाही माझ्या मुली माझं नाव काढतील खरंच आहे तुम्ही आता एक वचन मला द्या आई साहेबाचा गाड महिला आहे तुमची नेता महिला आहे सगळ्या राज्यातले लोक माझ्यावर प्रेम करतात आणि माझं भाग्य एवढ्या पवित्र स्थाने मी सांगते गोपीनाथ मुंडे नंतर ते स्थान तुम्ही मला दिलंय हे एवढं मोठं स्थान जगात कुठे कुठे मग आता आपण मुलींचा सन्मान करायचा मुलगीच वारसा बनायची ही बघा आमची आमची आरती संतोषची ती काय तिने मला व्हिडिओ पाठवू काल दांडा चालवायला ती दांडा भातुकली करायला दांडा चालवायला मला बघून असंच होईल ना ते दांडा चालवाय म्हणजे पोलीस अधिकारी बनवा शिकवा आपण कामाला लावा सारखं त्यांच्यावर विश्वास ठेवा त्यांच्या हातामध्ये ताकद द्या त्यांच्या पाठीशी उभे राहा बघा आपल्या पोरी कशा वंशाचा दिवा बनल्याशिवाय राहणार आणि <laughs> पोरगी सुधरली की, की पोराला होती पुन्हा आपोआप बरोबर की नाही आई जर शिकली असेल तर लेकराला शिकवती सांगलं करते एक स्त्री शिकली तर समाज शिकतो एक स्त्री मोठी झाली तर समाज मोठा हो आज मला आवडत नाही असे वारकरी संप्रदायात येणारे लोक काम करणारे लोक काल एका गोविंद म्हणून आमचा कार्यकर्ता नाशिकला तरी मोठं वारकरी भवन बांधलं त्याचं उद्घाटन होत माझ्या आजूबाजूच्या लोकांनी मला असं वाटतं की जेवढं शिकेल तेवढं ह्या सामाजिक विषयांना घेऊन काम करावं तंबाखू सारखं वसन सोडावसाठी मी नेहमी प्रयत्न करते नेहमी मागे भगवान बरोबर उडा भीक सगळ्यांना मला का राखीशातल्या पुढ्याने टाका मरतात कॅन्सर होऊन होऊन लोक कशाचे चोर घालत आता सगळ्यांनी जाऊन घरातल्या पुढे काढून टाका पुन्हा म्हणला काही नवरा अंगावर आला काहीला सांगेन म्हणायचं अशा व्यसनापासून तरुणांनी दूर राहिलं पाहिजे व्यसनाने लोक खराब होतं व्यसन करून करून मग लवकर पैसा वाटतो लवकर पैसा मिळून मग मस्ती येते कारण मेहनत नाही केलेला पैशंट मस्ती येत असते घामाच्या पैशाची ये। मस्ती येत नाही है। व्यसनाधीन झालं की मग डोकं नाही चालत मग पुन्हा माणूस जातो या डोंगर कपाऱ्यामध्ये वामन भाऊणी आणि भगवान बाबांनी हे जे सप्ते लावून दिलेत हे नारळ जे दिले जे नारळ आपले मंत घेतात दोन्ही गडावरच्या तिथे सप्ते करतात तिथे येऊन कीर्तन करतात ही परंपरा एवढ्या वर्ष तुम्ही ही कशासाठी होती डोंगरातल्या लोकांना खायला नाही मिळालं तर त्यांचे नीतिमत्ता दोन त्यांनी शिकावं कुठे दरोडे घालू कुठे काही करू असं करू नये ही तळमळ लोकांमध्ये कुठे रोजगार नव्हता अडचणी निर्माण होतात त्यामुळे ते शिकवणं आताच्या काळात गरज आहे का आता गाड्या आहेत शिक्षण आहे सगळं आहे थोडं कमी भागवायची सवय लागली ना माणूस सुखी राहतो मला आता मी बोललो नाही मला हेच व्हायचंय राष्ट्रपती व्हायचंय अमेरिकेचं तर मी दुःखीच होईल ना जे आपण आहोत त्याच्यात भागवलं तर आनंदी राहतो माणूस पण मोठे मोठे स्वप्न पाहण्यासाठी दुसऱ्यांच्या अंगावर पायऱ्या म्हणून चढलेला माणूस कधीच मोठा होत नाही इतिहास स्वतःच्या जीवावर मोठा झालेला माणूस इतिहास लक्षात ठेवत असतो केवढी मोठी अफाट मोगल सेना होती पण छत्रपती शिवरायांच्या सह्याद्री घुसूच शकत नव्हते कळायच नाही कुठं येतात कुठून गायब होतात हे माहिती अरे हे मराठे माऊळे कुठून गायब होतात कळत नाही कोणा आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवीने किती चांगला राज्य कारभार केला आणि किती मंदिरं बांधले मी जगात कुठे गेले ते देवींच मंदिर आहे कुठंही महादेवाचं केदारनाथ पर्यंत मंदिर बांधले किती चांगलं म्हणजे धर्म आणि राज राज्यकारभार दोन्ही सांभाळ काय कमी स्त्री त्या जिजाऊंनी घडवले म्हणून शिवराया हे सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या महापुरुषांसारखं व्हायचं नाही लगेच तुझ्या घोड्यावर बसायचं तलवार घ्यायची असं काही करायचं नाही पण सगळ्यांनी जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागा फार प्रेशर देत नाही नवीन पिढीमुळे तरी मित्राचा वाढदिवसा आहे कुठे गेलात बाहेर खाल्ला पिला मी काय म्हणत नाही पण ती रोज देत त्या हातभट्टी इकडे दारूबंदी करा पहिली आई साहेब तुमच्या बाळासाहेब इथूनच सुरुवात करा खरा नुसतेच गप्पा मारतात खरा ऐकून सुरुवात आई साहेबांना सहकार्य करा बिचाऱ्या महिला आहेत त्या तुम्ही दाबतात खरा मी म्हणत नाही की तुम्ही जीवन जगू नका पण त्या व्यसनाच्या अधीन जाऊ नका हे फार महत्वाचं आहे व्यसनाच्या अधीन जाऊन लोकांनी बर्बादी करून घेतली सगळं नाव आपलं खराब होतं मुलाचं नाव खराब होतं घराचं नाव खराब होतं गावाचं नाव खराब होतं असं काही आपल्याकडून होऊ देऊ नका तुमच्या पाठीशी मी उभी आहे तुमच्या संरक्षणासाठी तुमच्या समोर आहे आणि तुमच्यासाठी आशीर्वाद म्हणून तुमच्या पाठीशी उभे तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा असंच प्रेम माझ्यावर द्या आणि मी असंच प्रेम करेन तुम्हाला इथे सगळ्या दृष्टीने मी तुमच्या बरोबर उभी आहे मला खरं कुठं कळतंय कोणी कार्यकर्ता लावून देण्यासाठी नव्हतं ते असंच करायला आहे ती मुद्दाहूनच करायला आहे माझं मला कळतं ज्याचं मुद्दाहून होतंय त्याच्या मागेच आहे मी काही घाबरायचे कारण नाही एकदम बिंदास चांगल्या पद्धतीने आपण सगळे काम करा तुमच्या पाठीशी उभे राहील आणि साहेबांचे आशीर्वाद आणि मिराताई संस्थानाचे आशीर्वाद मला नेहमी आहेत आणि असेच राहावेगीच हीच मी प्राप्त हे पहा काही गडबड करू नका